56 लोक, 56 लोकांची, 56 लोकांची कुठे आघाडी असते का? 56 लोक, 56 लोकांची आघाडी केलेली आहे. हे मंडळ, ते मंडळ, तो गट, हा गट. आणि तुम्ही 56 लोक एकत्र आणा की 100 लोक एकत्र आणा, तुमच्या सगळ्यांना पुरून उरणारा खमक्या नेता म्हणजे नरेंद्र मोदी आहे, Devendra fhadnavis आहे. आणि त्यामुळे काय फारसा फरक पडणार नाही. या एनडीएचं सरकार येणार आहे. मोदींनी मुद्रा योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, बाबासाहेबांची अनेक स्मारकाची कामं असतील आणि स्टार्टअप इंडिया असेल, डिजिटल इंडिया आहे, अनेक लोकांच्या पर्यंत फायदा पोहोचवलेला आहे. पण हे विरोधक जे आहेत ते विरोधक सगळे एकत्र येऊन मोदी मोदी नरेंद्र मोदीच्या पाठीमागे लागलेले आहेत. मोदी अजिबात येता कामा नयेत, मोदी अजिबात येता कामा नयेत. तुम्ही म्हणताय मोदी येता कामा नयेत, पण लोक म्हणतायत मोदीच येणार, मोदीच येणार. त्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संपूर्ण देशामध्ये बीजेपी सोबत आहे, एनडीए सोबत आहे. आणि दलितांची जी मतं आहेत ही मतं संजय काकांना प्रचंड प्रमाणामध्ये मिळणार आहेत. आणि संजय काका या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या महायुतीचे खासदार म्हणून या ठिकाणी निवडून येणार आहेत.
साहेब, राजकारण एका दर्जानं केलं पाहिजे, पण टीका आणि टिप्पणी अतिशय खालच्या लेवलवर चाललेली आहे. जातीपातीचं राजकारण उभा केलं जात आहे. कोण सांगतंय मी वसंतदादांचा नातू आहे? साहेब, लोकसभेची 11 वेळा त्यांच्या घरामध्ये खासदारकी होती, कधी लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले नाही, कामाची संधी दिली कधी लोकांच्या उपयोगी पडली नाही. खासदारकी ही फक्त स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी वापरणारी ही माणसं साहेब लोक खड्यासारखे बाजूला ठेवतील. उद्याच्या काळामध्ये साहेब प्रचंड या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे, संस्था मोडीन खाल्लेल्या आहेत, माझ्यावर खोटे नाटे आरोप करतायत. उद्याच्या 23 पासून या जिल्ह्यातली जनता उद्याच्या 23 तारखेला निकाल घेते. दूध ते दूध आणि पाणी ते पाणी ओळखणारी ही जनता आहे. माझं आयुष्य ही सगळी मंडळी पाहतात.
ही निवडणूक सर्वार्थाने याकरता महत्वाची आहे की ज्या सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेस कधी समाप्तच होऊ शकत नाही असं बोललं जायचं, वसंतदादांची मोठी परंपरा, ज्या सांगली जिल्ह्यामध्ये डझनापेक्षा जास्त काँग्रेसचे आमदार राहिले, ज्या सांगली जिल्ह्यानं काँग्रेसला मोठा आशीर्वाद एकेकाळी दिला, आज काय अवस्था आहे बघा. आम्ही मागच्या निवडणुकीत म्हणत होतो आम्हाला काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे. काँग्रेस मुक्त भारत याचा अर्थ पार्टी मुक्त नाही, काँग्रेसी संस्कृतीने मुक्त भारत करायचा आहे. पण सांगलीच्या काँग्रेसनंच आमचं ऐकलं आणि सांगलीच्या काँग्रेसनंच काँग्रेस मुक्त सांगली करून टाकली. अवस्था अशी होती काँग्रेसचं तिकीट घ्यायला सांगलीत कोणी तयार नव्हतं, कोणीच तयार नाही. तू घेतो का रे? नाही. बरं, प्रत्येक जण म्हणायचा त्याला द्या, मला देऊ नका. प्रत्येक जण सांगायचं याला लढवा. म्हणजे प्रत्येकाला एकमेकाची जिरवायची होती. जिरवता जिरवता काँग्रेसच जिरली आणि सांगलीमध्ये काँग्रेस नाही. जर काँग्रेस नाही तर याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी काँग्रेसची अवस्था अशी आहे, काँग्रेस पार्टी आता आमची कुठेही शाखा नाही, आमचं कार्यालय कुलूप बंद, आमची पार्टी कुलूप बंद. आणि आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेला ही जागा दिली आहे. ही कोणती स्वाभिमानी शेतकरी संघटना राहिली हो? कोणता स्वाभिमान राहिला सांगा? माझा राजू शेट्टींना सवाल आहे, इतके वर्ष पवार साहेबांना शिव्या दिल्या, माझ्याकडे किती तक्रारी घेऊन आलात तुम्ही पवार साहेबांच्या, यांनी कारखाने खाल्ले, यांनी साखर खाल्ली, यांनी फलाना खाल्ला. काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरुद्ध इतक्या तक्रारी दिल्या, तुमच्या म्हणण्यावर आम्ही सीआयडी इन्क्वायऱ्या केल्या, त्या ठिकाणी राज्य बँकेचे घोटाळे मांडले आणि आता घोटाळेबाजाच्या मांडीला मांडी लावून बसले. हा स्वाभिमान? ही स्वाभिमानी शेतकरी संघटना नाही. त्यातला जो स्वाभिमान होता तो आमच्याकडे आला. पुढे गेला. बस सदाभाऊ उभे राहा जरा. एकच स्वाभिमान होता तो आमच्याकडे आला, आता राहिला नाही स्वाभिमान. ज्यांनी खऱ्या अर्थानं 50 वर्ष शेतकऱ्यांना त्रास दिला, शेतकऱ्यांची या ठिकाणी कुचंबना केली, त्यांच्या सोबत जर राजू शेट्टी जाणार असतील तर बंधू भगिनींनो, या ठिकाणी असं म्हणता येईल की आता मेंढ्याच्या रक्षणाची जबाबदारी कोल्ह्यावर देण्याचा हा प्रकार आहे. अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून मी काही कोणावर टीका करण्याकरता आलो नाहीये, पण एक गोष्ट निश्चित आहे, या संपूर्ण 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी जर कोणी उभं राहिलं तर ते मोदीजींचं सरकार उभं राहिलं. आज तुम्ही बघा, ऊस कारखानदारीच्या संदर्भात इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारची मदत यापूर्वी कधी मिळाली नव्हती. आज आमच्या शेतकऱ्यांची FRP कुठल्याही आंदोलनाशिवाय 99% शेतकऱ्यांना FRP गेले 4 वर्ष आपल्या सरकारनं दिली. आणि एवढंच नाही तर जेव्हा जाणते राजे देखील देशाचे मंत्री होते त्यावेळी त्यांनी मिनिमम सेलिंग प्राइस कधी ठेवली नाही, पण आमच्या मोदी साहेबांनी ते लक्षात घेतलं आणि साखरेची मिनिमम सेलिंग प्राइस ठेवल्यामुळे आज साखर कारखाने जिवंत आहे आणि शेतकरी देखील आमचा FRP मिळवतो आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं ज्यांनी शेतकऱ्यांची साथ दिली त्यांच्या सोबत राहायच्या ऐवजी आता ही स्वाभिमानी आता या ठिकाणी ज्यांनी शेतकऱ्यांना नागवलं त्यांच्यासोबत केली आहे. आणि म्हणून स्वाभिमानी असो का त्यांचे आयातीत उमेदवार असो, कोणीही यांना आता यापुढे स्वीकारणार नाही आहे. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, अरे वसंतदादांचं नाव तुम्ही घेता, वसंतदादांचं नाव नुसतं पाठीशी असल्याने बंधू भगिनींनो काय आपण मोठे होत नाही. मोठं होण्याकरता कर्तृत्व लागतं. काय कर्तृत्व आहे तुमचं? जे वसंतदादांनी तयार केलं ते मोडून खाणं एवढंच जर तुमचं कर्तृत्व असेल तर वसंतदादांचं नाव घ्यायचा अधिकार तुम्हाला आहे का? हा माझा सवाल आहे. अरे काय अवस्था होती मागच्या वर्षी दादांची शताब्दी, या जन्मशताब्दीचा एक तरी कार्यक्रम काँग्रेस पक्षाने केला, तुम्ही केला? अरे वसंतदादांच्या जन्मशताब्दीचा कार्यक्रम विधानसभेमध्ये आम्ही केला, तुम्ही नाही केला. त्यामुळे तुम्हाला दादांचं नाव सांगण्याचा अधिकार देखील या ठिकाणी नाही आहे. पण बंधू भगिनींनो, काळजी करण्याचं कारण नाही. ही जी निवडणूक आहे ही खऱ्या अर्थानं देशाची निवडणूक आहे. या देशाचा मान सन्मान, या देशाचा स्वाभिमान हा कोण या ठिकाणी जिवंत ठेवू शकतो याचा फैसला करण्याची निवडणूक आहे. एका बाजूला ही 56 पक्षाची युती आहे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, स्वाभिमानी असेल, की ज्या युतीने आघाडीने, आघाडी त्याला आघाडी म्हणतात, ते आघाडी नाही महाखिचडी आहे. या महाखिचडीने एकीकडे 50 वर्ष या देशावर 55 वर्ष राज्य केलं आणि यांच्या 55 वर्षाच्या राजवटीमध्ये अनाचार, दुराचार आणि भ्रष्टाचार याची मालिका आपण पाहिली आणि दुसरीकडे 5 वर्ष मोदीजींचं सरकार आपण पाहिलं की ज्या 5 वर्षामध्ये मोदीजींनी सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करून दाखवलं. आज बघा काय अवस्था आहे. तुम्ही या महाखिचडीच्या कुठल्याही नेत्याचं भाषण पहा, अर्धा वेळ भाषणामध्ये ते मोदीजींना शिव्या देतात. इतके मोदीजींचा धसका घेतलाय, जळी स्थळी काष्टी पाषाणी यांना मोदीजीच दिसतात. मला तर समजलं हे रात्री अचानक दचकून उठतात, घामाघूम होतात आणि मोदी मोदी करतात. अशा प्रकारे जसे संताजी धनाजी मोगलांना दिसायचे तसं यांना मोदीजी दिसतात, अशी यांची अवस्था आहे. बरं, यांचे भाषणही मजेदार आहेत, काय वाटेल ते सांगतात. म्हणाले आम्ही जर निवडून आलो तर गरीबाला 72,000 रुपये देऊ. त्यांना विचारलं कोणत्या गरीबाला देणार आहे, कुठून देणार आहे, काही उत्तरच राहुल गांधी देऊ शकले नाही. राहुल गांधींना पत्रकारांनी विचारलं, सांगा 72,000 येणार कुठनं? राहुल गांधींना उत्तरच देता आलं नाही. बाजूला चिदंबरम होते, चिदंबरमला विचारलं, अहो चिदंबरम तुम्ही देशाचे अर्थमंत्री होतात, हे म्हणतात 72,000 रुपये देऊ, कोणाला देणार आहे, कुठून येणार आहे पैसे? चिदंबरम म्हणले, हे काय गेल्या 2-3 वर्षात देशाच्या तिजोरीत पैसा येतोय, पुढच्या 2-3 वर्षात येणार आहे, मग तो आला की आम्ही देऊन टाकू. अरे वा रे वा, आईजीच्या जीवावर बायजी उदार. म्हणजे मोदींनी काळ्या पैशावर कारवाई करायची देशाच्या तिजोरीत पैसे आणायचे आणि यांनी सांगितलं आले की आम्ही देऊन टाकू. तुम्हाला जेव्हा संधी दिली होती त्यावेळी देशाच्या तिजोरीचा पैसा आपल्या स्वतःच्या तिजोरीत तुम्ही नेला, भ्रष्टाचार केला. आता तुमची आवश्यकता नाही आहे. आता मोदीजी आहेत, गरीबाला गरीबाचा पैसा मोदीजी निश्चितपणे देत आहेत आणि देणार आहेत. पण यांची आश्वासनं कशी आहेत? यांची आश्वासनं म्हणजे उधारीची आश्वासनं आहेत. एका व्यक्तीला 1 लाखाचं कर्ज झालं, त्याला विचारलं, बाबा रे 1 लाखाचं कर्ज तू परत कसं करणार आहे? तो म्हणाला सोपा आहे साहेब, कालच मी कोंबडी आणली आहे, माझ्या कोंबडीला 4 अंडी होतील, त्यातनं 4 कोंबड्या निघतील, मग त्यांना 16 अंडी होतील, त्यातनं 16 कोंबड्या निघतील, मग त्यांना 64 अंडी होतील, मग त्यांना 64 कोंबड्या निघतील. असं करता करता 640 कोंबड्या झाल्या की त्या विकतो आणि तुमचे पैसे तुम्हाला परत देतो. यांची 72,000ची घोषणा म्हणजे कोंबड्या विकण्याचा धंदा आहे जो कधीच पूर्ण होणार नाही आहे. बंधू भगिनींनो, केवळ खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं. यांची भाषणं तर इतकी मजेदार आहे. तुम्ही बघा, विरोधी पक्षाचे नेते भाषणं करतायत, इतकं मनोरंजन चाललं आहे. राहुल गांधींचं भाषण, मी तर कधी कधी असं म्हणतो, यांचं भाषण कसं आहे, आपण टीव्हीवर एखादी सिरियल पाहतो, त्या सिरियलच्या आधी एक सूचना येते. काय सूचना येते? या सिरियल मधले सगळे पात्र काल्पनिक आहे, याचं कथानक काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी कुठलाही संबंध नाही आहे, आपण याच्यावर विश्वास ठेवू नका, ठेवला तर स्वतःच्या जबाबदारीवर ठेवा, चॅनल याला जबाबदार नाही आहे. काही दिवसांनी राहुल गांधीच्या भाषणाच्या आधी हे चॅनलवाले अशी सूचना देणार आहेत, हे भाषण काल्पनिक आहे, यातले सगळे मुद्दे काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी कुठलाही संबंध नाही आहे, तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू नका, ठेवला तर स्वतःच्या भरोशावर ठेवा, चॅनल जबाबदार नाही आहे, आम्ही मनोरंजना करतोय, भाषण दाखवतोय. अशा प्रकारची यांची अवस्था आहे. बंधू भगिनींनो, या देशामध्ये खऱ्या अर्थानं गरिबीच्या विरुद्ध लढाई जर कोणी केली असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र मोदी. मध्यस्थ नाही आहे. आज तुम्ही बघा, सरकारच्या कुठल्याही योजना, मग त्या शहरातल्या असो, गावातल्या असो, शेतीच्या असो, शौचालयाच्या असो, घरकुलाच्या असो, प्रत्येक योजनेमध्ये पैसा थेट खात्यामध्ये येतो आहे. आता तहसीलदार नाही, तलाठी नाही, आबू नाही, बाबू नाही, टाबू नाही, मध्यस्थ नाही, दलाल नाही, थेट पैसा गरिबाच्या खात्यामध्ये, सामान्य माणसाच्या खात्यामध्ये देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून चाललं आहे. आज स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बघितलं, शहरं आणि गावं ही स्वच्छ झाली. अमृत सारखी योजना तयार झाली की ज्या योजनेच्या अंतर्गत शहरामध्ये पाणी पुरवठा असेल, शहरामध्ये सांडपाण्याची व्यवस्था असेल. आज आपल्या शहराला देखील अमृतच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये मिळाले. या ठिकाणी कामं चालू असताना आपल्याला दिसतात. एकीकडे शहर आणि गावं साफ केली आणि दुसरीकडे शौचालय तयार केले. आज जर आपण बघितलं तर बंधू भगिनींनो, या ठिकाणी मोदीजी जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले, या देशामध्ये केवळ 45% लोकांकडे शौचालय होतं आणि आता 5 वर्षामध्ये देशातल्या 98% लोकांकडे शौचालय आहे. हा परिवर्तन हे मोदीजींनी करून दाखवलं. मी तुम्हाला आठवण देऊ इच्छितो, आपल्या लक्षात असेल या देशाची अवस्था अशी होती, कोणीही देशात शिरायचं, बॉम्बस्फोट करायचं, गोळीबार करायचा, निघून जायचं. आमच्या सरकारची अवस्था होती कोणी येऊन टपली मारून चाललं जायचं आणि आमचं सरकार केवळ सहन करायची. 2008 साली मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले, किड्या मुंग्यासारखे आमचे लोक मारून टाकले. काय केलं तेव्हाच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारनं? तेव्हाच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारनं केवळ पाकिस्तानचा निषेध केला. मग लोक संतापले तर तीव्र शब्दात निषेध केला. मग त्या ठिकाणी युनायटेड नेशन मध्ये गेले आणि त्या ठिकाणी भाषण केलं, बघा बघा तो पाकिस्तान आमचा शेजारी देश, तो आमच्याकडे येतो, बॉम्बस्फोट करतो, तुम्ही जरा त्याला रागवा. म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये बंडूनी खंडूला मारायचं आणि खंडूनी बापाकडे जाऊन सांगायचं, बापू बापू बंडू मला मारतो, तुम्ही त्याला रागवा. अरे 125 कोटीच्या देशाच्या प्रधानामध्ये ही हिंमत नव्हती की उभा राहून सांगेल, खबरदार पाकिस्तान, जर माझ्या देशात घुसला तर तुझ्या देशात घुसून तुला ठोकेल, हे सांगण्याची हिंमत या देशामध्ये नव्हती. पण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये कणखर देश उभा राहिला. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक उत्तर देणारा देश उभा राहिला. 2016 साली उरीमध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांनी घुसून आमच्या सैनिकांना शहीद केलं, आमचे सैनिक शहीद झाले. पुऱ्या देशामध्ये संतापाची लाट उभी राहिली. लोकांना या रक्ताचे जे पाठ पाहिले होते त्याचा बदला हवा होता. मोदीजींनी आमच्या सैनिकांना सांगितलं, मी तुम्हाला अधिकार देतो, आमच्या सैनिकांच्या रक्ताचा मोल काय आहे हे आतंकवाद्यांना समजलं पाहिजे. या भारताच्या जाबाज सेनेनं सीमे पलीकडे जाऊन सर्जिकल स्ट्राईक केला आणि आतंकवाद्याचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. आतंकवादी मारून आमची सेना परत आली, आमच्या एका सैनिकाला खरचटलं देखील नाही. बंधू भगिनींनो, याचा परिणाम काय झाला? यापूर्वी जगामध्ये केवळ दोन देश होते, दोन देश, एक होता अमेरिका आणि दुसरा होता इस्रायल. या दोन देशाबद्दल असं बोललं जायचं, या देशाच्या सैनिकाला कोणी हात लावला हे देश घुसून ठोकतात. या दोन देशाच्या मालिकेत आता तिसऱ्या देशाचं नाव घेतलं जातं, तो देश म्हणजे माझा भारत आहे, माझा भारत आहे, माझा भारत आहे.